नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गणेश जयंती विशेष बाप्पाच्या नैवेद्यासाठी तूप, दूध, पाणी न वापरता मऊसूद आणि एकदम लुसलुशीत शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये घालायचा आहे आपल्याला इथे अर्धी वाटी बारीक रवा. आता हा रवा आपल्याला कोरडाच सोनेरी रंगावर भाजायचा आहे. आता बऱ्याच वेळा आपण शिऱ्यामध्ये पाणी घालतो, तूप घालतो, दूध घालतो. आपल्याला असं काहीही न घालता एकदम मऊ लुसलुशीत शिरा बनवायचा आहे. कधी तुम्ही बनवला नसेल तर ह्या पद्धतीचा नक्की बनवून बघा. अजूनपर्यंत तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता खमंग असा मंद गॅसवर आपण हा रवा भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मंद गॅसवर खमंग असा रवा आपण भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला दूध, तूप काही न घालता इथे आपण घालणार आहे अर्धी वाटी दुधाची साय. आता ह्या साईमध्ये सुद्धा आपण रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता साय आहे म्हटल्यावर यामध्ये दूध येतं, तूपसुद्धा येतं आणि खवासुद्धा येतो, त्यामुळे चव अप्रतिम लागते. आता यामध्ये सुद्धा आपण 2 मिनिटे भाजून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण नैवेद्यासाठी हा शिरा बनवू शकतो. बघा, साईमध्ये आपण रवा सगळा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला तुमच्या आवडीप्रमाणे 4 काजू आणि 4 बदाम. आता हे सुद्धा आपल्याला यामध्ये 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे रवाही छान भाजला जातो आणि काजू बदामसुद्धा छान असे भाजले जातात. आता आपण साय घातलेली आहे, त्यामुळे बघा रवा छान असा फुललेला आहे. कुठेही रवा कच्चा राहत नाही. तुम्हाला वाटत असेल की रवा कच्चा राहत असेल तर अजिबात नाही. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे अर्धी वाटी साखर. आता साखरेला सुद्धा छान पाणी सुटतं आणि त्यामुळे आपला रवा सुद्धा छान असा शिजला जातो. मी आधीच सांगितलं, कधी तुम्ही बनवला नसेल तर ह्या पद्धतीचा शिरा बाप्पासाठी किंवा एरवीसुद्धा आपल्याला काही झटपट बनवायचा असेल, मुलांसाठी गोड बनवायचा असेल किंवा नैवेद्यासाठी बनवायचा असेल तर असा शिरा तुम्ही नक्की बनवून बघा, अप्रतिम लागतो चवीला. आपण आता ही साखर विरघळेपर्यंत सतत हलवत राहायचं आहे.
तर बघा, अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये आपला हा तूप, पाणी, दूध काही न घालता अतिशय सुंदर असा हा शिरा तयार झालेला आहे. तर आता गणेश जयंती आहे आणि गणेश जयंतीसाठी बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्ही हा शिरा नक्की बनवा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.